अयोध्या या ठिकाणी दिनांक 22 जानेवारी रोजी श्री राम मंदिरामध्ये श्री राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून यानिमित्त देशभरातून अनेक युवक तरुण अयोध्या या ठिकाणी जात आहेत. अहमदनगर शहरातील सोमनाथ हरबा हा युवक अयोध्याकडे जाण्यासाठी रवाना झाला असून हा युवक सायकलवर अहमदनगर ते अयोध्या प्रवास करणार आहे. माळीवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेऊन या युवकाने आपल्या अयोध्या दौऱ्याला सुरुवात केली असून या प्रवासासाठी त्याला शहर शिवसेनेचे दिलीप सातपुते यांनी मोलाचे योगदान दिले आहे. अहमदनगर शहरात जिल्ह्यातील हा एकमेव तरुण असा आहे जो सायकलने अहमदनगर ते अयोध्या असा प्रवास करणार आहे.
22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिराचं भूमिपूजन आहे, प्राणप्रतिष्ठा आहे आणि हा कार्यक्रम म्हणजे संपूर्ण देशवासियांसाठी एक आनंदाची पर्वणी आहे. दिवाळीसारखा तो उत्सव साजरा होणार आहे. संपूर्ण भारतामध्ये आनंदाची एक वेगळी लहर निर्माण झालेली आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या या अत्यंत पवित्र अशा या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या नगरमधील एक तरुण सायकलवर त्या ठिकाणी निघालेला आहे. सोमनाथ राजेश हरबा, राहणार भिंगार असं या तरुणाचं नाव आहे. हा खरा राम भक्त आहे आणि या पवित्र सोहळ्यासाठी हजर राहण्यासाठी त्याला आम्ही विनंती केली, तुला रेल्वेचं तिकीट देतो, तुला लक्झरीचं तिकीट देतो, तुला विमानाचं तिकीट देतो, तरी पण तो म्हणला नाही, मला सायकलवर त्या ठिकाणी जायचं आहे. त्याला या त्याच्या प्रवासासाठी नगरकरांच्या सर्व नगरवासियांच्या तर्फे शुभेच्छा मी देतो आणि त्याचा हा प्रवास सुखकर व्हावो अशी एक प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. त्याला कुठेही अडीअडचणी आली तरी त्यासाठी त्याच्याकडे एक लेटर दिलेलं आहे, त्या माध्यमातून त्याला जिथं कुठं गरज पडेल तर तिथं आपण अहमदनगर शहर शिवसेनेतर्फे त्याला लागणारी मदत पोहोचू असं त्याला आश्वासन देतो आणि त्याच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
माझं नाव सोमनाथ राजेश हरबा. मी अयोध्येसाठी चाललेलो आहे.
रोजचा प्रवास कसा आहे तुझा?
रोजचा प्रवास आपला 40-50 किलोमीटरपर्यंत सायकलवर राहणार आहे.
नगरमधून तुझ्यासोबतच सायकलवर कोण कोण?
मी एकटाच आहे आता. पहिलं मी एकटं निघलो आहे आता इथून MAHARASHTRA तर अहमदनगरपर्यंत पोहोचण्याची आपली इच्छा आहे. आज प्रवास पहिला दिवस चालू झाला आहे.
आता नगरबद्दल तुला या प्रवासाला सहकार्य कोणी कोणी केलेलं आहे, कसं केलं?
भाऊ आलते, भाऊंनी केलं, ओंकार भाऊंनी केलं, बरोबर.
नाव घे दिलीप दादा सर.
ओंकार मंगळ राजू सातपुते यांनी थोडा सपोर्ट केला भरपूर प्रमाणामध्ये, आम्हाला सगळं दिलेलं, इकडे दिलं नाही का, बाकी गोष्टी दिल्या आम्हाला सगळं. त्यानंतर इथून आता डायरेक्ट संभाजी नगरला पोहोचण्याची माझी इच्छा आहे. जय श्रीराम.
NTV news Marathi, Ahmednagar.